असलं भारी जेवणाचं ताट बनवून दिल्यावर कुठली सासू खुश होणार नाही सांगा बघू जरा. एवढं भारी झालं की कधीही तिखट न खाणार आमचं पोरगं तंगडीत तोडू तोडून खायला. आता ही कमाल कसली आहे सांगतो. पहिला तर चिकन स्वच्छ धुवून घेतलं आणि हे आपलं नेहमीचं खोबरं लसूण तीळ जिऱ्याचं वाटण. खरं ह्याचा काही विषय नव्हता, खरा विषय होता ह्याचा, ते म्हणजे स्वादिष्ट मसाले ह्यांचा कंदुरी काळा मसाला आणि तर्रीवाला लाल मसाला. आपल्या घरातली नेहमीचीच तीच तीच चिकन मटनची चव खाऊन मी तर बोर झालेलो, म्हणूनच मी हे मसाले मागवले. तेलात मस्तपैकी कांदा परतून घेतला आणि त्याच्यात हे आपलं नेहमीचं वाटण परतून घेतलं आणि नंतर स्वादिष्टचा एक चमचा लाल तिखट मसाला आणि एक चमचा काळा मसाला टाकला. असला भारी सुगंध घरभर सुटला म्हणून सांगू, नुसत्या वासानच भूक लागलेली. आणि कमी तेल टाकून सुद्धा एवढी भारी तर्री आलेली की नाही, बघूनच खाऊ वाटाल. तर जरा मसाले परतून झाल्यावर त्याच्यामध्ये चिकन टाकलं आणि मस्तपैकी परतून घेतलं. भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि आपलं तयार झालं चिकन. आणि त्याच्या सोबतीला असे सासूबाईंच्या हातचे गरमागरम कोंबडी वडे असल्यावर आणि काय पाहिजे. तुम्हाला हे मसाले मागवायचे असले तर स्क्रीनवर नंबर दिलाय आणि आयडी पण मेन्शन केली. बाय.